नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दंडवते ट्रॅक्टर्स या यूट्यूब चॅनलमध्ये. तर खूप दिवसापासून आपल्या भागात शेतकऱ्याची मागणी होती की टू व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टर आला पाहिजे. तर या गोष्टीवर भर देता V S T कंपनीने आणला आहे नऊशे बत्तीस D I two wheel drive tractor. तर त्याबद्दल आपण पुरेपूर माहिती जाणून घेऊया. नमस्कार किरण साहेब.
नमस्कार साहेब.
तर आम्हाला बत्तीस H P two wheel drive बद्दल थोडीशी माहिती द्या, म्हणजे जेणेकरून आपले शेतकरी हे आपल्याकडे व्हिजिट करतील दंडवते ट्रॅक्टर्स.
बरोबर आहे साहेब. तुम्ही ऐकून असाल की मार्केटमध्ये नवीन बत्तीस एच पी आलेला आहे, तो पण व्ही एस टीचा. आता काही लोकांना हे माहिती नाही आहे की अजून बत्तीस एच पी हा टू व्हील ड्राईव्हमध्ये पण आलेला आहे. V S T कंपनीने बत्तीस H P two wheel drive काढलेला आहे. यानमार कंपनीचं इंजिन दिलेलं आहे याला आणि तो पण डी आयमध्ये दिलेला आहे. झिरो टक्के व्हायब्रेशन, म्हणजे काहीच व्हायब्रेशन नाही ट्रॅक्टरमध्ये. तुम्ही बघू शकता इंजिनची बांधणी पण अशी खूप सुंदर केलेली आहे. हायड्रोलिक पंप दिलेले आहे बोनेटला वरती करण्यासाठी, इझिली एकदम वरती होतं.
हा, म्हणजे इझिली ते बोनेट वरती जाऊ शकतं.
ड्राय टाईप एअर क्लिनर दिलेलं आहे, रेडिएटर दिलेलं आहे कुलिंगसाठी, म्हणजे ट्रॅक्टर हिटिंग होणार नाही याची पूर्ण काळजी कंपनीने घेतलेली आहे. आता हे तीन सिलेंडरचं यानमार कंपनीचं डी I engine आहे साहेब. म्हणजे हा ट्रॅक्टर तुमचा कुठेही ब्रेक होणार नाही कामामध्ये. कितीही लोड टाकला तुम्ही त्याच्यावरती तरी हा ट्रॅक्टर काय थांबणार नाही आहे तुमचा. तर तुम्ही टायर साईज बघू शकता. पुढली टायर साईज ही पाच बा पंधराची दिलेली आहे, जे की तुम्हाला शेतामध्ये काम करण्यासाठी सफिशियंट आहे. मागची टायर साईज अकरा दोन चोवीसची दिलेली आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. बसण्यासाठी आरामदायक सीट दिलेलं आहे, साईडला गार्ड पण दिलेला आहे. अतिशय सुंदर अशी बांधणी केलेली आहे ट्रॅक्टरची. त्याच्यानंतर तुम्ही येऊ शकता इकडं मागं बघू शकताय त्याची हायड्रोलिक सर्वात जास्त म्हणजे ऑर्चर्ड सिरीजमध्ये हायड्रोलिक कॅपॅसिटी खूप महत्त्वाची ठरते. तर याची साडेबाराशे किलोची लिफ्टिंग कॅपॅसिटी दिलेली आहे. ही कोणत्याच ट्रॅक्टरमध्ये नाही आहे, ती ऑर्चर्ड सिरीजमध्ये आपण याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. टिपेल सेट म्हणजे आपलं अवजार जोडायच्या पट्ट्या वगैरे एकदम सुंदर अशा हेवीमधल्या दिलेल्या आहे. बॉक्स दिलेला आहे याला, चाईन वगैरे काही दिलेली नाही आहे.
जे पहिली जी चैन पद्धत आहे ती चैन पद्धत कॅन्सल करून बॉक्स दिलाय.
चैन पद्धत होती ती पूर्ण हो, जेणेकरून काय की ते चैन तुटण्याचं प्रमाण खूप राहायचं. ही चैन इथं चैन असायची ती तुटण्याचं प्रमाण खूप असायचं. जे बॉक्स दिल्यामुळं आता हे प्रमाण पूर्ण पूर्ण म्हणजे ते बंद झालेलं आहे. हा ट्रॅक्टर तुमचा पाच ते सहा टनापर्यंत आरामशीर बोजा ओढून नेऊ शकतो. याची त्याची तसं वजन जरी कमी असलं तर त्याची ताकद भरपूर आहे.
सर, मी यामध्ये असं पण ऐकलं याला रिव्हर्स पीटीओ म्हणून काहीतरी नवीन ऑप्शन आलं.
येस सर, हो सर, बरोबर आहे तुमचं. या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला तीन पी टी ओ भेटतात सर. एक पाचशे चाळीस आर पी एम, एक इको पी टी ओ आणि तिसरा म्हणजे रिव्हर्स पी टी ओ. जे की जे तुम्हाला पंचावन्न साठ एच पी ट्रॅक्टर घ्यावा लागतो रिव्हर्स पी टी ओसाठी, ते आपण ऑर्चर्ड सिरीजमध्ये बत्तीस एच पीमध्ये दिलेले, ते पण टू व्हील ड्राईव्हमध्ये.
तुम्ही बघू शकता की याला इंडिपेंडंट क्लच दिलेला आहे, म्हणजे पी टी ओसाठी सेपरेट गिअर आहे. त्याला आपला मॅन्यु जो रेग्युलर क्लच आहे त्याला तीनदा तीनदा म्हणजे आपण छेडछाड करण्याची गरज नाही आहे. तुम्ही बाकीच्या ट्रॅक्टरमध्ये बघितलं असेल की रिव्हर्स पी टी ओ म्हटलं की क्लचमध्ये आपल्याला डबल पॅन्डल करावं लागतं, तसं याला काय नाही, Dual clutch system का द्यावं लागते, तसं याला नाही.
Dual clutch system.
याला ड्युएल क्लच ऑपरेट दिलेला आहे डायरेक्ट, म्हणजे हातामध्ये तुम्हाला क्लच दिलेला आहे. त्याच्यामुळे तुमचं जे काम आहे ते एकदम इझिली होऊन जातं. तुम्ही शेतामध्ये रोटावेटर करत असताना सा लास्टला जेव्हा येतात त्यावेळेस तुम्हाला हायड्रोलिक वरती घेऊन पूर्ण ट्रॅक्टर थांबूनच वरती घेऊन पी टी ओ गेअर न्यूट्रल करावा लागतो.
हो, बरोबर बरोबर आहे, बरोबर.
तसं याच्यामध्ये नाही, तुम्ही चालू चालूमध्ये P T O gear neutral करू शकतात आणि थांबण्याची गरज नाही. त्याच्यामुळे काय होतं, तुमचं जे काम आहे ते थांबत नाही आणि ज्या फ्लोनी चालू आहे त्या फ्लोनीच चालू असतं.
या सिटिंग कॅपॅसिटीची म्हणतो आपण, किंवा जे ऍडजस्टेबल सीट आहे, कम्फर्टेबल आहे शेतकऱ्यांसाठी का नाही?
सर, बाकीच्या याच्यापेक्षा ह्या ट्रॅक्टरमध्ये हा सुधार भरपूर चांगला केलेला आहे. जी बैठक व्यवस्था आहे ती खूप आरामदायी केलेली आहे. सस्पेन्शन प्लस ॲडजस्टमेंट या दोन्ही सिस्टीम एकाच सीटमध्ये दिलेल्या आहे, जेणेकरून कस्टमरला आराम पण भेटेल आणि कम्फर्ट पण भेटेल. ह्या दोन्ही गोष्टींचा विचार करता याला तुम्हाला असं ॲडजस्टेबल चेअर दिलेली आहे.
ते gear box nine plus three gear box ते काय ना?
सर, आता ऑर्चर सिरीजमध्ये तुम्ही बघितलं असेल, बाकीचे पण ट्रॅक्टर बघितले असतील, भरपूर ट्रॅक्टर आहे असे की त्यांना सिक्स प्लस टूचाच गिअरबॉक्स येतो. व्ही एस टीने सर्वप्रथम नाईन प्लस थ्री म्हणजे हाय लो मीडियम या तीन गिअरमध्ये ऑर्चर सिरीजमध्ये ट्रॅक्टर आणलेला आहे. हाय लो मीडियम असे तीन गिअर दिलेले आहे याला.
तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला ट्रॅक्टर? किरण सरांनी दिलेली माहिती पुरेपूर माहिती होती, त्यातून आपल्याला ट्रॅक्टरची भरपूर अशी आवश्यक माहिती भेटलेली आहे. जर आपल्याला या ट्रॅक्टरविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर दंडवते ट्रॅक्टर्सला व्हिजिट करा किंवा कमेंट करा. धन्यवाद.